नमस्कार सगळ्यांना. तर आज आलो बघा मी फिरायला, ते पण कुठे माहिती का? कुठे आलो? हा, तर आम्ही आलो आज माळावरचा गणपती फिरायला.
मित्रांनो, तिथं बघा गणपती आहे.
बिर्ला गणपती टेम्पल.
बिर्ला गणपती. तर चला तुम्हाला दाखवते मी तुम्हाला.
मित्रांनो, तिथं बघा गणपती.
आणि साईडनी बघा असं हे बघा झाडं लावलेली, हे खूप छान आहे. चला आता मी पण पहिल्यांदाच आले, वरी जाऊन बघू आपण कसं आहे. तर पण पहिल्यांदाच आले बघा. आणि रात्री कलर वगैरे देऊन झालं आणि आज सामान पण लावायचं झालंय. मला सुट्टी तर जावा. तर चला आता तुम्हाला पण दाखवते.
सांग ना.
तर चला लागलो पायरीने बघा आता.
नुसतं आवाज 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 येतो माझा हिंदीचा बाबा.
<laughs> हे बघा आता पायऱ्यान चाललो. अय्या चल ग पुढं. चला आता बघू वर जाऊन कसं आहे तर. हे का नाही, पहिल्यांदाच आलोय ना? नाही, हे आलेले आहेत, आम्ही पहिल्यांदा आलेलो चिवून मी. हे बघा गाडी पार्क केली आहे. चला तर बघा आम्ही किती वरती आलोय. बघा रोड, हवी रोड, सगळ्या गाड्याच गाड्या आहेत. तिकडं पण पलीकड डोंगर आहे आणि ते गाडी पार करायची तर खाली है ना. तर बघा आता गणपती, हा वरचा गणपती. आता मंदिरामध्ये जायचे बघा. चला आता आपण मंदिरामध्ये जाऊ. हा मेन गणपती दिसतो ना,
चप्पल काढायचं.
त्याच्यावर छाला म्हणतायत नाही का, माळावरचा गणपती. अंधार दिस. तर इकडे बघा, इकडे पाठीमागं गार्डन आहे, छोटेसे झाड आहेत लावलेली. आणि हे बघा से लाव, कसलं भारी फोटो काढतायत लोक. चल तर चला आता आम्हाला दर्शन करायचं राहिलंय. हे बघा ते गार्डन आहे बघा, पण इथं नो एंट्री दाखवते है ना, तर जायचं नाहीये, बंद आहे वाटतं इथून गार्डनचं फिरायला. मस्त वाटतंय. तर ऊन चमकतंय बघा कॅमेऱ्यावर, त्याच्याने काय एवढं ठळक दिसा नाही काय, मला मला दिसा नाही माझ्या चेहऱ्यावर ऊन चमकतंय त्याच्यामुळं. इथे उंदीर मामा, बस सावलीतच घेते कॅमेरा आता. तर चला हे बघा असं आहे वरती. आता चला तुम्हाला मी दाखवते मंदिर. तर इथे आहे मंदिर. तर चला आपण मंदिर बघायला, दर्शन करायला जाऊ. यायचं दर्शन करायला तुला? हा, तर चला आपण दर्शन करू. तर आता आला मी मंदिरामध्ये बघा, म्हणजे खालीच मंदिर आहे. हे आहे गणपती है ना, मेन हे मानाचं आहे ना. हा? तर हे बघा हरळी वगैरे सगळं ठेवलं आम्ही आणि असा गणपती आहे बघा. नीट दाखव.
मूषक बाबा, मूषक.
तर नक्कीच तुम्ही पण या माळावरचा गणपती बघायला, खूप छान आहे बघा आणि फिरायला वगैरे पण छान आहे. तर चला आता आम्ही दर्शन वगैरे झाले, गर्दी पण नाही काय नाही एवढी, निवांत दर्शन झालं. आम्हाला वाटलं गर्दी आहे, नंबर लागतो का काय, पण असं काय नाही, थोडीच नॉर्मलच गर्दी आहे. तर चला मी आलोय शिर्डीला, म्हणजे प्रति शिर्डी आहे हे बघा मंदिर. आणि आता ह्याचा पण माळावरचा गणपती पण केला आणि आता इकडे पण आलोय, जवळच आहे बघा. तर चला आपण बघू मध्ये कसं आहे. तर इकडे जत्रा पण भरलेली आहे बघा, हे बघा मला दाखवते, इकडे पण आहे हे बघा. आणि मंदिर आहे शिर्डी साईबाबाचं. तर चला बघू आपण मध्ये जाऊन काय आहे काय नाही. मध्ये व्हिडिओ काढून देतात का माहिती नाही बघा. चला बघू. गर्दी खूप आहे आणि आता जायचं आहे मंदिरामध्ये बघा. अरे इथे खूप गर्दी आहे, तिथं नव्हती एवढी गर्दी. बघा, इथे खूप गर्दी आहे. चला ना, चला आता मध्ये जाऊ आपण, कसं आहे नेमकं बघू. काय बोलतात हो बघ, सांगितलंय मी पण आता
परत शिर्डी, शिर्डीच्या साईबाबा सारखं सेम इथं बनवलेलं आहे, म्हणून त्याला परत शिर्डी म्हणतात.
अच्छा ठीक आहे, चला मध्ये बघू आता आपण जाऊन कसं आहे तर. तर मंदिर तर छान दिसतंय बघा, एवढं डिझाईन वगैरे छान आहे मंदिराची. तर चला गेले पुढे. हे इथं पण गेट आहे बघा, नंबर आहेत वाटतं मध्ये.
म्हणजे फोटो काढतो ना एवढं आणि बाहेर आलो.
हो, मोबाईलचं इथं आहे.
मोबाईल नाही देत.
कोण बोललं? आता नंबरला तर बघा, आता चालू मध्ये नंबर बघा, तिथं पुढे नंबर आहेत बघा, लाईन मध्ये थांबायचं. चला आता लावू नंबर लावू. मध्ये बघा किती छान आहे. पुढे आहेत बघा, एवढे नंबर आहे बघा. पाठीमागं साईबाबाची मूर्ती दिसते बघा. आता आमचा नंबर जवळ आलाय. चला आता आम्ही दर्शन करून बाहेर जाणार आहे, कारण फोटो काढायला पण वेळ नाही बघा, पुढं ढकलतं डायरेक्ट. हनुमानची मूर्त बघा, हे बघा, डेकोरेशन पण छान आहे मंदिराचं. थांब ना एक मिनिट. हे बघा, तर पण छोटंसं आहे, इथं मोठं आहे. केलं का दर्शन केलं? इकडे गणपती आहे आणि इकडे आहे गणपती बघा, छान आहे.
चाललंय बघा शनिदेवाच्या तिथे.
शनिदेवाच्या बाया जात नाही.
मी इथूनच पडते पाया, तुम्ही जाऊन यावा, मी इथूनच दर्शन करते. तर हे चाललेत बघा, ते बोलतायत पण बायका गेल्या आहेत तिथे, माहीत नाही. बायका बसलायत जाऊन, तिथे पण गेल्या ते मंदिरामध्ये. जाऊ दे, दोघंच गेलेत, मला नाही नेलं यांनी. ठीक आहे, असू दे. हे आले बघा आता दर्शन करून. आता पुढे पण जायचं आणि पुढे पण बघायचंय काय आहे, तर अजून माहिती नाही पुढं काय काय आहे बघायला. तर चला तुम्हाला दाखवते अजून पुढं काय आहे, कोणचा देव आहे कोणचा नाही. अजून त्याचं बघा कसलं भारी दिसतंय बघा. गर्दी खूप आहे बरं का, बघा कसलं भारी दिसतंय. इकडे पण आहे काय साईराम. झालं एवढंच आहे. इकडे पण बाकी बाहेर आहे वाटतं, पण माहिती नाही अजून काय आहे का नाही. तिकडे काय आहे, पार्किंग आहे का?
हा, इकडे झालं का नाही पुढं काय नाही.
झालं एवढंच आहे ना?
अन्नछत्र राजवाडा, इथं भोजन आहे, जेवणसाठी.
हा, इथं जेवणासाठी आहे बघा इथं मधी. तर आम्ही काय जेवायला जाणार नाहीत, आम्ही जेवण करून आलेलो आहे. आता चाललंय, दर्शन वगैरे झालं आणि तिथे आहे जेवण करायचं. तर आम्ही चाललो आता घरी. चिवला काय घ्यायचं काय माहिती.
फोटो काढतो ना कसले.
चला आम्ही चाललो आता घरी. तर चला, येऊन खूप भारी वाटलं आणि गणपती पण झाला आणि साईबाबाला पण बघितलं. हे देव करून झाले दोन बरं का, एका दिवसात दोन देव केलेत आम्ही पहिल्यांदाच आज. आणि घरचे कामं तसेच सोडून आलो.
खाली
चला आता आम्ही चाललोय घरी. आता कुठं चाललोय घरी का माहीत नाही बरं का.
आता घरी.
आता डायरेक्ट घरी चाललोय बघा. घरी जाऊन थोडंसं आराम बी करायचं. लय कालचं रात्रचं <clears throat> रात्री 12 साडेबारा वाजले बघा आवरायला घरचं. आणि रात्री केली पावभाजी, आणि पावभाजीचा व्हिडिओ यांनी घेतलाच नाही बघा, कारण मी काम करत होते ना, त्याच्यामुळे नाही घेतला. गेली बघा आता खेळायला. तर बघा आपण खेळते ती बघा कशी चढते बघा वरती. लय काय पण खेळायला वाटतं तिला. तर गेली आता खेळायला, तर बघू आता कोण. तर बघा आता खाली उतरते कशी. खेळते बघा. आणि इकडे पण खेळतायत लोक बघा.
काय ही?
पडायचं भीती नाही का वाटत आहे? इकडे राट पाळणं आहे अजून, है ना?